आम्हा सर्वसाधारण जनतेचे सेवा करणारे आरोग्य सेविका, वास्तविक तुम्ही एवढे दिवस इथे अशा हा भर पावसाळा आहे आणि अशा पावसामध्ये चिखलामध्ये गेले पंचेचाळीस दिवस इथे तुम्ही हाल अपेष्टा काढत होता. वेगवेगळे नेते मंडळी आले, तुम्हाला भेटले, आश्वासनं दिली, काय झालं ते तुम्हाला ठाऊक आहे. परंतु गेल्या पाच सहा दिवसापूर्वी हा तुमचा विषय आमच्याकडे आला, सन्माननीय सामंत साहेबांकडे हा विषय ठेवला. मला वाटतं तो शनिवार होता आणि त्याच दिवशी सामंत साहेब बोलत होते, चल आताच जाऊया म्हणून. त्यांना जी काळजी आहे या राज्याची, या राज्यातल्या जनतेची, तिथूनच मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी सांगितलं की साहेब असा असा प्रश्न आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे पण तुम्ही जाऊन आला होता, तुमचे दोन प्रतिनिधी भेटले होते, परंतु पुरेसा वेळ मिळाला नव्हता आणि तेवढं त्यांच्या कानावर पडलं आणि ते म्हणाले हा प्रश्न मी सोडवेन, कारण दीनदुबळ्यांचं जर कोण ऐकणार असेल, सर्वसाधारण जनतेचं कोण ऐकणार असेल तर हे आजचं सरकार आहे, आजचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, हे सर्वसाधारण जनतेचे आहेत. परंतु त्यांच्यापर्यंत जिथपर्यंत एखादा विषय पोहोचत नाही, कोण तिथपर्यंत विषय व्यवस्थित मांडत नाही, तिथपर्यंत ते तर काय करतील, ते पण हतबल होते. आणि त्यांच्याकडे विषय पोहोचल्याबरोबर आज आता सन्माननीय उद्योगमंत्री सांगतील ते आज तुमच्यासाठी काय करतायत ते आणि काय करणार आहेत ते. म्हणून आपला कोण आहे, परका कोण आहे हे विचारण्याची, विचार करण्याची आपल्याकडे मानसिकता पाहिजे. तुम्ही जो आज हा अपेष्टा काढलेला आहे एवढे दिवस, खरोखर हे तुम्हाला वास्तविक केलेलं आंदोलन, गेली चोवीस वर्ष तुम्ही आंदोलन करताय, परंतु हे आताचं आंदोलन हे तुम्हाला किती फायदेशीर पडेल, किती उपयुक्त ठरेल हे आता सन्माननीय सामंत साहेबांच्या त्यांच्या विचारातून तुम्हाला कळेल. कारण त्यांनी आज काय केलं आहे ते इथे आल्यापासून दहा मिनिटामध्ये सर्व प्रशासन हलवलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांपासून ते मुंबई महानगरपालिकेच्या कमिशनरांपर्यंत सर्वांशी बोलले, काही निर्णय घेतले आणि ते निर्णय आता तुमच्या समोर जाहीर करण्यासाठी आलेले आहेत. सर्वांना एक विनंती करतो, सन्माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांना आता त्यांचा निर्णय काय, त्यांना काय अपेक्षित आहे आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं काय त्यांनी केलंय ते त्यांना त्यांच्याच मुखातून सांगण्याचं विनंती करतो.
व्यासपीठावर उपस्थित असलेले.